thane शहरात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. thane महापालिकेच्या नरेंद्र बल्लाल सभागृहात आयोजित कार्यक्रमात महापौर शर्मिला पिंपळोकर गायकवाड यांच्या हस्ते शिवप्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी पालिका आयुक्त सौरभराव, उपमहापौर कृष्णा पाटील तसेच महानगरपालिकेचे अधिकारी उपस्थित होते. शिवजयंतीनिमित्त महापौरांनी नागरिकांना शुभेच्छा देत शिवरायांच्या विचारांवर चालण्याचे आवाहन केले. दरम्यान ठाण्यातील सकल मराठा समाजातर्फेही शिवजयंती उत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. तळावपाळी येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच शिवनेरी येथून आणलेली ShivJyot भव्य रॅलीद्वारे संपूर्ण thane शहरात फिरवण्यात आली. शहरभर जय शिवरायच्या घोषणांनी वातावरण दुमदुमले.
मॅडम, अ, ठाण्याच्या प्रथम नागरिक म्हणून शिव शिवाजी महाराजांच्या तीनशे शहाण्णव्या जयंतीनिमित्त काय नेमक्या शुभेच्छा?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदिवसाच्या आज सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आज प्रत्येक महाराष्ट्रभर, जगभर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. मी thane शहराकडून आणि माझ्याकडून सर्व ठाणेकर शहराच्या आपल्या जनतेला जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देते.